लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दोन सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता कलाचा हात भाजलेला असतो आणि ती पाण्याखाली तो हात धरून आता तो बरा करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत तिकडे आता अंजू येते आणि हे औषध लावा बरं, हे मलम लावा, तुम्हाला जरा बरं वाटेल असं म्हणते. कला सांगते, नाही ग अंजू, फार काही झालेलं नाहीये, मी आता पाण्याखाली हात धरलाय ना, होईल बरा हात. तोपर्यंत अद्वैत हे सगळं पाहत असतो आणि तितक्यात आबा तिकडून येतात. आबांना पाहिल्यावरती अद्वैत ताडकन उठतो, काय झालं खरे, काय झालं, अगं काय झालंय बोल तरी. यावरती अंजू सांगते, काही नाही, कलाताईंचा हात थोडासा भाजलाय, चहा हातावरती सांडल्यामुळे त्यांचा हात भाजलाय, पण आता ती हे सांगत नाही की सरोजने चहा सांडला आणि म्हणून हात भाजलाय. त्यावरती अद्वैत म्हणतो, बघू. कला म्हणते, काही नाही, होईल बरा, मी पाण्याखाली धरलाय ना. अद्वैत म्हणतो, असं कसं होईल बरा, थांब बघू दे मला, तुला ना सगळ्या गोष्टी स्वतःलाच सहन करायची गरज नाहीये, बघू मला हात. असं म्हणत अद्वैत काळजीने तो हात पाण्याखाली धरतो आणि थंड पाण्याखाली तो हात धरून तिला बरं वाटेल असं फुंकर मारत असतो. तोपर्यंत त्याच वेळेला काजूचा फोन येतो. आता कलाचे दोन्ही हात पाण्याखाली असतात आणि काजूचा फोन बघितल्यावरती अद्वैत म्हणतो, काजू म्हणजे तुझी छोटी बहीण ना, उचल उचल, काहीतरी महत्वाचा कॉल असू शकतो असं म्हणत तो काजूचा कॉल रिसीव्ह करतो आणि कलाच्या कानाला लावतो. आता मात्र कला म्हणते, गुंड्या बोल ना, काय झालंय? यावरती काजू सांगते, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. यावरती कला म्हणते, का काय झालं? त्यावरती काजू सांगते, बाबांच्या डोळ्यांचं ऑपरेशन करायला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, पण ना बाबा ऑपरेशन करायला तयारच नाहीयेत. त्यांचं म्हणणं आहे की पैसा खर्च होईल आणि आता घराचे हप्ते भरायचे आहेत, आईने डोक्यावरती कर्ज करून ठेवलंय, त्यामुळे सगळाच गोंधळ झालाय ग कलाताई, काय करायचं काहीच कळत नाहीये. आणि डॉक्टरांनी सांगितलंय जर का ऑपरेशन वेळेमध्ये झालं नाही ना तर बाबांना हळूहळू दिसण्याचं कमी होईल आणि काय करू, मला खूपच टेन्शन आलंय. आता कलाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि कला म्हणते, गुंड्या तू बिलकुल काळजी करू नको, मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आईबाबांची तू काळजी करू नकोस, मी बघते काय करायचं ते. यावरती काजू म्हणते, हो ताई, मला माहिती होतं की तू काहीतरी करशील, म्हणूनच मी तुला कॉल लावला, मी लपून छपून कॉल लावला आहे, कारण आईबाबांनी तुला काही सांगायला नकार दिलाय, तुला काहीही बोलायचं नाही असं ते मला म्हटलेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तुला लपून छपून कॉल केलाय, ते इकडे येण्याच्या आधी मी फोन ठेवते असं म्हणत आता इकडे काजू फोन ठेवते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सरोजचे कान भरत असते. बघितलं सरोज वहिनी, म्हणजे तुझा मुलगा हा पार पार बिघडून गेलेला आहे, जरा काय तिच्या बायकोचा हात भाजला लगेच तिच्या पुढे मागे पुढे मागे करत बसलेला आहे.
तुझा मुलगा तुझ्या हातातून जाण्याच्या आधी त्याला सावर, असं म्हणत रोहिणी आता सरोजचे कान भरत असते. हलक्या कानाची सरोज आधीच कलाबद्दल राग मनात धरून असते आणि आता अजूनच तिला आढी बसलेली असते. तोपर्यंत तिकडे आता आबा येतात. आबा येतात आणि आबा पाहतात की अद्वैत कलाचे आहा भाजलेले हात छानपैकी पाण्याखाली धरून फुंकर मारत आहे. आबा खूपच खुश होतात आणि आता ते अद्वैतला थम्सअप करून त्याचं कौतुक करतात. अद्वैतला हेच हवं असतं, कारण आबांना या सगळ्यामध्ये आमचा संसार सुखाचा चाललाय हे दाखवण्यासाठीच तो धडपडत असतो. इकडे तोपर्यंत महिला बचत गटांच्या बायकांना बोलवून संगीता थोडंफार काही कर्ज मिळतंय का या संदर्भात चौकशी करण्यासाठी महिला बचतांच्या बचत गटाच्या बायकांना बोलवते आणि ती सांगते, काय सांगू, म्हणजे आधीच तुम्हाला माहिती आहे ना की घरावरती मी कर्ज काढलेलं आहे आणि घरावरती कर्ज काढल्यामुळे तेच हप्ते आमचे थकलेले आहेत. त्यातच आता यांचं ऑपरेशनचं निघालंय, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलंय की जर का या सगळ्यामध्ये ऑपरेशन झालं नाही तर हळूहळू त्यांची नजर कमी होईल आणि मग त्यांना दिसण्याचं बंद होईल आणि त्यासाठी मला ना आता यांचं ऑपरेशन करणं महत्त्वाचं आहे, पण आमच्याकडे कसलाच पैका नाही, उलट डो-, कर्जाचा डोंगर आहे. यावर ती बायका आता बचत गटाच्या बोलायला लागतात, अगं संगे काय बोलतेस, तुला कसली पैशाची कमतरता, म्हणजे तुझ्या दोन्हीच मुली चांदेकरांच्या इकडे आहेत ना, त्या दोन्ही मुली चांदेकरांच्या इकडे गेलेल्या आहेत, मग तुला पैशाची कमतरता असण्याचं काही कारणच नाहीये. दोन्ही मुलींना सांगायचं, त्या हवे तेवढा पैका तुला आणून देतील, या सगळ्यासाठी तुला त्रास करायची काय गरज आहे. आणि याच कारणासाठी चांदेकरांच्या घरामध्ये दोन मुलींना लग्न करून पाठवलीस ना तू, असं म्हणत बायका आता इकडे संगीताला चांगलेच टोमणे मारतात. आता बायकांची जरी चूक असली तरी या आधीचं संगीताचं वागणं हे सुद्धा त्याला कारणीभूत असतं. अख्ख्या गावभर माझ्या तिन्ही पोरींचं लग्न मी श्रीमंत घरात करेन, मी श्रीमंत घरात करेन असं उथळपणे बोंबलणारी संगीता, मुलीचं मोठं लग्न थाटामाटात करण्यासाठी कर्जाचा डोंगर घरावरती उचलणारी संगीता आणि कोणताही विचार न करता नवऱ्याला न विचारता घर गहाण टाकणारी संगीता, हिला आता त्या बायका टोमणे मारत असतात. पण आता संगीताला हे टोमणे काही सहन होत नसतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, रोहिणी आता भेटायला येते ती म्हणजे नैनाला, आणि ती नैनाला म्हणते खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. नैना म्हणते कौतुक आणि माझं? यावर ती रोहिणी सांगते अगं हो, म्हणजे बघितलंस ना, मी तुला फक्त सांगितलं होतं की राहुलने बिझनेसमध्ये लक्ष घालावं, पण तू तुझं डोकं वापरलंस, फक्त राहुलला न बोलता तू आबांच्या समोर हा विषय मांडलास, आबांना राहुलला बिझनेसमध्ये काहीतरी एंट्री करायला दिलीस, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. पण मी खरं सांगू का, या सगळ्यामध्ये तू चुकून खऱ्यांच्या घरी जन्माला आलीस, तू खरं तर जन्माला यायला पाहिजे होतीस असं आमच्यासारख्या श्रीमंत घरामध्ये, म्हणजे तुझा थाटमाट पाहता तू खऱ्यांच्या घरची मिडल क्लास घरची मुलगी आहेस असं मला वाटतच नाहीये. नाहीतर ती कला बघ ना, काय तिचा तो तोरा आणि काय मिडल क्लासचा तोरा मिरवायचा मला कळतच नाहीये.
तुझ्यामध्ये आणि कलामध्ये मला हाच फरक वाटतो आणि मला तू खूप आवडतेस. म्हणजे खरं आहे ना तर तुझी लाईफस्टाईल या सगळ्यामुळे मी खूप इम्प्रेस आहे बरं का. यावरती इकडे आता नैना म्हणते thanks mom in law, पण खरं सांगू तर तुमच्या इन्स्पिरेशन शिवाय हे काही शक्य नव्हतं. तुम्ही मला जे काही सांगितलं त्याचमुळे आबांच्या समोर बोलण्याची मी हिंमत केली आणि खरं सांगू का तर तुम्हीच माझं इन्स्पिरेशन आहात. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते खरंच आहे, पण तुझं पण कौतुक आहे, अशीच प्रगती करत राहा, पण या सगळ्यामध्ये हळूहळू तू आता प्रगतीच कर असं म्हणत ती तिकडून जायला निघते. त्यावरती नैना म्हणते मॉम इन लॉ म्हणजे तुमच्याकडे फक्त आता कौतुक तोंडीच करायची हे आहे का, रीत आहे का? म्हणजे कौतुक करताना काही महागडं गिफ्ट वगैरे हे असं दिलं तर कौतुकाला कसं वजन येतं ना. यावरती आता रोहिणी विचार करते म्हणजे मी समजते तितकी ही ह्याच्यापेक्षा जास्त लबाड आहे, हिला जर का हँडल करायचं असेल तर हिच्याच पद्धतीने मला हँडल करायला पाहिजे. आणि तोपर्यंत इकडे आता काजू चिडते आणि त्या बायकांना सांगते काय बोलताय तुम्ही, म्हणजे आमच्या कलाताई आणि नैनाताई चांदेकरांच्या सून आहेत, त्यांचा इथे काय संबंध आला? बायका म्हणतात असं कसं, दोघी जणी इतक्या श्रीमंत घरच्या सुना, तुमचं घर सोडवायला तुम्ही फक्त बोलायचं किती पैसे हवेत ते, ते पैसे त्यांनी उचलून द्यायचे, तर तुम्ही असं रडताय पैशासाठी का? त्या दोन्ही पोरीने तुमच्याकडे पाठ फिरवली, त्या दोन्ही पोरी तुम्हाला पैसे देणार नाहीत असं म्हणाल्या. यावरती काजू म्हणते खबरदार, कलाताईबद्दल काहीही बोलू नका, कलाताई कुणाचेही पैसे घेऊन आम्हाला देणाऱ्यातली नाहीये, ती तिच्या हक्काचे स्वतःचे कष्टाचे पैसे कमवते आणि स्वतः पैसे कमवून आम्हाला मदत करते. आत्ता सुद्धा त्या दिवशी येऊन तिने स्वतःच्या कष्टाचे पैसे आम्हाला दिले. आता हे वाक्य बोलल्यावर ती बायका म्हणतात काय ग संगे, म्हणजे आता तिच्या लग्नाला सहा महिने झाले, कलाचं आणि अद्वैत दी अद्वैत चांदेकर जे सगळ्या कोल्हापुरामधल्या चांदेकर पेढींचे मालक आहेत आणि त्यांच्या बायकोला हे असं काम करून पैसे मिळवायला लागतात. संगे म्हणजे आता कमालच झाली बरं का तुझ्या ह्याची, या सगळ्यामध्ये तुझ्या पोरींनी तुझं कर्ज फेडायचं तर तुला भिका मागायला लागतायत असं म्हणत बायका आता इकडे खूपच रूडली संगीतासोबत बोलत असतात. संगीता म्हणते हे बघा म्हणजे ना तुम्ही माझ्या मैत्रिणी ना, माझ्या मैत्रिणी असून तुम्ही माझ्याशी असं बोलताय, या सगळ्यामध्ये मला ना काहीतरी थोडंफार कर्ज मिळावं म्हणून मी बचत गटाकडे पैसे मागायला आले होते, पण तुम्ही मला टोमणे देऊन देऊन इथेच अर्ध मारून टाकलेले आहेत. असल्या कसल्या ग मैत्रिणी, मला तुमच्या मदतीची गरजच नाहीये असं म्हणत संगीता चिडते आणि आता रडायलाच लागते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते नैनाला, अगं हो तुला बक्षीस तर मी देणारच आहे, कारण नुसतं कौतुक करणं हा माझा सुद्धा स्वभाव नाहीये, पण या सगळ्यामध्ये आत्ता ती वेळ नाहीये, योग्य वेळ आली ना की तुला योग्य ते बक्षीस मी देईन. पण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला तुला अजून एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे तू जे वागतेस ना ते बरोबर आहे, पण ही नैना ही नै नैना ही कला आहे ना, कला जरा अति करते हं, म्हणजे बघ या सगळ्यामध्ये तिच्या पुढे तुला हात पसरायला लागू नये, तिच्या पुढे तुला भीक मागायला लागू नये, कारण बघतेस ना अद्वैत सगळा बिझनेस हँडल करतो आणि त्यातच ही आता कला ही ऑफिसला जायला लागले, ती डिझायनरचं काम करते, त्यामुळे जरा जपून राहा बरं का या कलापासून, कारण तुला कला पुढे झुकलेलं मला पाहायचं नाहीये, कलाला तू तुझ्या पुढे झुकवायला पाहिजेस, असं म्हणत रोहिणी इकडे सरोजच्या मनात अद्वैत विषयी आणि तिकडे नैनाच्या मनामध्ये कलाविषयी विष पेरण्याचं काम अचूक करत आता मात्र भांडणं लावून स्वतः मात्र काठावरती उभं राहून पाहण्याची भूमिका करत असते. तोपर्यंत डायनिंग टेबलवरती सगळेजण जेवायला बसतात. कला त्या सगळ्यांना जेवण तर वाढत असते पण कलाचं लक्षच नसतं. ती अगदी कशात तरी हरवलेली असते. कधी तिच्या हातामधून चमचा खाली पडत असतो, कधी भात जास्त वाढला जात असतो, कधी पाण्याचा जग भरून वाहतो, तिचं लक्षच नसतं. आणि ही गोष्ट आबांच्या लक्षात येतं की कलाचं आज जेवण वाढण्यामध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये लक्ष नाहीये, काहीतरी असल्याशिवाय कला असं वागणार नाही. त्यानंतर आबा म्हणतात, कला थांब जरा, काय झालंय बाळा, म्हणजे तुझं लक्षच नाहीये. आबा हे म्हणतायत तरी कलाचं लक्ष नसतं. तिला सकाळी आलेला काजूचा कॉल आठवत असतो. काजूने जे काही तिला सांगितलेलं असतं ते सतत तिला आठवत असतं आणि या सगळ्यामध्ये कलाचं लक्ष भरकटत असतं. आबा पुन्हा एकदा म्हणतात, काय कला, अगं काय झालंय? कला म्हणते काही नाही आबा, म्हणजे काही नाहीये. आबा म्हणतात, असं कसं, मी इतके दिवस तुला बघतोय, कामामध्ये तुझ्याकडून कधीही कोणती कुचराई होत नाही, प्रत्येक काम व्यवस्थित करतेस, घरच्यांना काय हवं काय नको हे सगळं पाहतेस, मग आज आज तुझं लक्ष नाहीये बाळा, काय झालंय बोल तरी, असं म्हणत आबा कलाला बोलतं करण्यासाठी तिला आता प्रेमाने बोलतात आणि प्रेमाचे दोन शब्द ऐकल्यावरती कलाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, कला रडायला लागते. आणि आबा, आज सकाळी माझ्या बहिणीचा फोन आला होता ना, आमच्या घरावरती कर्जाचा डोंगर आहे आणि त्यामुळे ना घरामध्ये खूप टेन्स वातावरण आहे, असं म्हणत आता कला जो प्रकार आहे तो सगळा आबांना सांगते. मग आबा अद्वैतकडे पाहतात, काय रे अद्वैत, तुझी बायको इतक्या टेन्शनमध्ये आहे, बायकोचे घरचे इतक्या टेन्शनमध्ये आहेत, तुझं कर्तव्य आहे की या सगळ्यामधून तू काहीतरी विचार कर यांना सगळ्यांना बाहेर काढण्याचा या कर्जामधून, आणि तू काहीच करत नाहीयेस, असं म्हणत आबा ज्या वेळेला अद्वैतला बोलतात त्यावेळेला मात्र आता सरोजच्या रागाचा पारा चढतो. आबा काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही अद्वैतला या सगळ्यामध्ये पडायला का सांगताय, त्याचा काय संबंध आहे, असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, सरोज तू विसरत असशील की अद्वैत हा कलाचा नवरा आहे, तो कलाचा नवरा आहे, त्याचप्रमाणे कलाच्या माहेरच्यांची जबाबदारी पण त्याने घ्यायला नको का? फक्त कलाने सासरच्या माणसांना जपायचं का? पण अद्वैतचं कर्तव्य नाही का की तिच्या माहेरच्या माणसांना काय हवं काय नको त्यांची विचारपूस करणं? फक्त मुलीने सासरच्या माणसांची, सासरची, नवऱ्याची काळजी घ्यायची आणि नवऱ्याने मात्र तिच्या माहेरच्या माणसांना असं भरकटत टाकायचं किंवा असं उद्धटपणे बोलायचं, त्यांच्याशी नातं तोडायचं, हा कुठची जगरीत आहे का सरोज? आणि हे करण्यासाठी तू तुझ्या मुलाला प्रवृत्त करतेस का? असं म्हणत आबा एका झटक्यामध्ये सरोजचं आता मात्र म्हणणं तिचं खोडून काढतात. सरोज म्हणते, आबा पण तुम्हाला माहिती आहे ना त्या दोघांचं नातं कसं आहे, जगासाठी ते नवरा बायको असले तरी सुद्धा त्यांचं नातं कसं आहे आपल्याला माहिती आहे. यावरती आबा म्हणतात, तुला माहित नसेल पण मला माहिती आहे, अद्वैत आणि कला या दोघांचं नातं खूप चांगलं आहे आणि अद्वैत हळूहळू बदलतोय, तो या सगळ्यामध्ये कलाला मान्य करतोय. हे तुला दिसत नसलं ना तरी आम्हाला बाकी सगळ्यांना आणि देवी आईला दिसतंय. त्यामुळे सरोज, तू या सगळ्यामध्ये मुलाच्या मनामध्ये चुकीचं काही भरवू नकोस. त्याला त्याच्या सासरच्या मंडळींची मदत करणं हे त्याचं कर्तव्यच आहे आणि ते कर्तव्य त्यांनी केलंच पाहिजे, असं म्हणत आबा आता सडेतोडपणे इकडे सरोजला जाब विचारत असतात. अद्वैत मात्र या सगळ्यामध्ये काहीच बोलत नसतो, तो मान खाली घालून नुसता बसलेला असतो. पण आता कला अद्वैतची बाजू घेत म्हणते, आबा तुम्ही अद्वैतला बोलू नका, या वेळेला आधी दोनदा त्याने मला विचारलेलं आहे की तू का उदास आहेस, काय तुझा प्रॉब्लेम आहे, पण मीच त्याला काही बोलले नाही. त्याच्या लक्षामध्ये माझा प्रॉब्लेम आला होता आणि एकदा नाही तर दोनदा त्याने मला ह्याबद्दल विचारलं, पण मीच त्याला काही सांगितलं नाही, असं म्हणत कला अद्वैतची बाजू सेफ करते आणि इकडे सरोजचा जळफळाट होतो. म्हणजे अद्वैत इतका बदलला की मला न सांगता हिला काय झालंय, काय हवंय, काय नको हे सगळं पाहत बसतोय. आता अद्वैत मनातल्या मनात खूपच खुश होतो, कारण एक तर कलाने त्याची बाजू घेतलेली असते आणि दुसरं म्हणजे चला म्हणजे आता हिला विश्वास बसलेला आहे की मी खूप चांगला नवरा आहे किंवा मी जे काही करतोय ते हिच्या भल्यासाठी करतोय किंवा मी बदललोय, याच्यावर तिचा विश्वास बसला म्हणजे आबांचा पण विश्वास बसेल आणि आबांना सुद्धा आता त्रास होणार नाही, असा विचार करत अद्वैत मनातल्या मनात खूपच खुश होत असतो. इकडे आता संगीता सांगत असते, हे बघा तुमचे हे टोमणे ऐकण्यापेक्षा मला तुमच्या बचत गटाकडून एक रुपया पण नकोय. असल्या कसल्या का मैत्रिणी, मैत्रिणी अडीअडचणीला मदतीला येतात आणि या सगळ्यामध्ये मैत्रिणी मदतीला यायच्या ऐवजी तुम्ही मला इथे येऊन टोमणे मारताय, माझ्या दोन मुली चांदेकरांकडे दिल्या असं म्हणताय. यावरती मैत्रिणी काय गप्पा बसायला असतात. मैत्रिणी म्हणतात, मग काय ग, अख्ख्या गावभर हिंडत होती सांगत की माझ्या मुलींची तिन्ही मुलींची लग्न मी श्रीमंत घराण्यात करेन आणि मग काय, मग फक्त बसून राहीन. आणि यामध्ये आता काय झालं, दोन मुलींची लग्न चांदेकरांकडे केलीस पण तुझं स्वप्न पूर्ण नाही ना झालं. ज्या वेळेला तुला कळलं होतं की चांदेकरांची तिन्ही मुलं लग्नाची बाकी आहेत त्यावेळेला तुला काय आनंद झाला होता आणि काय आनंदाने त्या चांदेकरांच्या तीन मुलांना तुझ्या तीन मुली देण्यासाठी नाचत होतीस, पण आता काय झालं, तोंडावरती पडलीस का? संगीता हे सगळं ऐकते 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 आणि रडायला लागते. निघून जा तुम्ही इथून, मला तुमचं कर्ज पण नको आहे, तुमच्यासाठी मदतीची अपेक्षा केली हीच माझी चूक झाली, माझं कर्ज कसं फेडायचं मी बघीन, माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन कसं करायचं मी बघीन, तुम्ही निघा इथून, असं म्हणत संगीता चिडते आणि मैत्रिणींना पाठवून देते. मैत्रिणी पण तिच्यावरती तेवढाच राग करतात आणि चल ग, हिचं काही ऐकण्यामध्ये अर्थ नाही असं म्हणतात. आता मैत्रिणी निघून गेल्यावरती काजू म्हणते, आई मी तुला आधीपासून सांगत होते हे सगळं काही करू नको, एकदा तू चूक केलीस घरावरती कर्ज काढून आणि त्याचंच आपण किती मोठं हे नुकसान भोगतोय माहितीये ना, आता दुसरं कर्ज काढून तू अजून डोक्याला बाबांचे ताप करून ठेवणार आहेस का? मग या सगळ्यामध्ये आता शांत बस, शांतपणाने जे काही होईल ते कर, आपण करू पैसे जमा करू, अजून दुसरं कर्ज काढून तू या सगळ्यामध्ये अजून व्याप वाढवून ठेवू नकोस. यावरती संगीता म्हणते, तुला पण असंच वाटतं का की मीच व्याप वाढवते? काजू म्हणते, हे बघ, देव आपल्या पाठीशी आहे, जे काही करेल ना ते सगळं चांगलं करेल, तू फक्त स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. या सगळ्यामध्ये जर तू आजारी पडलीस ना तर अजून तुला कोण सावरणार? एक तर घराचं कर्ज फेडता फेडता आपले नाकी नवलेत, त्यात बाबांच्या डोळ्यांचं, त्यांच्या तब्येतीचा इश्यू आणि त्यात तू आजारी पडलीस तर अजून कुणाकुणाकडे कुणाकुणी लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे तू जरा स्ट्रॉंग राहा, रडणं बंद कर, सगळं काही ठीक होईल असं म्हणत काजू आता संगीताला समजवत असते. आणि हे सगळं कलाच्या भरोशावरती असतं, कारण तिला माहिती असतं की आपण कलाताईला सकाळीच कॉल केलेला आहे आणि कलाताई या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी मार्ग काढणार हे काजूला माहिती असतं. म्हणून काजू संगीताला समजवत असते. संगीता म्हणते, हे सगळे माझीच चुकी झाली, मीच आतताईपणा करून कर्ज काढलं, मीच ना सगळ्या ह्या गोष्टीला कारणीभूत आहे. कोणत्याही गोष्टीचा मागचा पुढचा विचार न करता मीच तुझ्या बाबांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर टाकला, हे सगळं चुकी माझीच आहे. काजल म्हणते, आता सगळं झालं ते सोडून दे, झालेल्या गोष्टीवरती उघडू नकोस, आता आपण याच्यामधून काय सोल्युशन काढायचं हे बघूया, आपण सगळे एकत्र आहोत ना, हीच गोष्ट महत्वाची आहे असं म्हणत काजल तिला समजवत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे डायनिंग टेबलवरती आबा म्हणतात, हे बघ अद्वैत, म्हणजे तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता चांदेकरांच्या पेढीमधून जितकं काही यांच्या घराचं कर्ज आहे ना त्या कर्ज तू फेडून टाक, किती कर्ज आहे ते बघ आणि ते कर्ज फेड असं आबांनी वाक्य बोलल्यावरती इकडे तीन लोकांच्या डोक्यामध्ये तिडीक जाते. सगळ्यात पहिली सरोज, दुसरी म्हणजे रोहिणी आणि तिसरी म्हणजे बाजूला बसलेली नैना. सरोज आता इकडे काही बोलणार तोपर्यंत आबा तिच्याकडे रागाने बघून ती तडक निघून जाते. रोहिणी विचार करते, अरे बापरे, या कलाने आबांना अशी काय पट्टी पडवली की ज्याच्यामुळे आबा इतकी मोठी रक्कम द्यायला तिला तयार होत आहेत. बिझनेसमधून इतक्या मोठ्या रकमा जर का जात राहिला ना तर माझं काही खरंच नाहीये असं म्हणत ती रागारागात असते. तोपर्यंत नैना विचार करते, म्हणजे मी जर सहा लाखाचा नेकलेस घेतला तर मला लगेच जाब विचारला जातो, माझ्या नवऱ्याकडून लगेच सहा लाख रुपये मागितले जातात आणि ह्या कलासाठी म्हणजे कलाच्या घरच्यांना पैसे हवेत म्हणून यांनी इतका मोठा आता हे करता खर्च, म्हणजे या सगळ्यामध्ये मला तर काडीची किंमतच नाही असं म्हणत सरोज आणि आता सरोज निघून गेल्यावर ती रोहिणी आणि नैना ह्या विचार करत असतात. रोहिणी विचार करते, सरोज वहिनी तू का निघून गेलीस, काहीतरी ते बोलली असतीस ना. तोपर्यंत आता मात्र कला म्हणते, नाही आबा, म्हणजे मी तुम्हाला हे सगळं सांगितलं हे फक्त आपुलकीने, तुम्ही मला विचारलं मायेने म्हणून माझा बांध फुटला, मला अश्रू आले आणि म्हणून मी हा घडलेला प्रकार तुम्हाला सांगितला, पण म्हणून मला तुमच्याकडून पद पैशाची अपेक्षा नाहीये, मला हे असे पैसे नको आहेत, मी काहीतरी चार पैसे कमवेन आणि मीच माझ्या घरच्यांचं कर्ज फेडेल, मला असे उपकार नको आहेत असं स्वाभिमानी कला बोलते. आबा म्हणतात, असं काय करतेस, अगं आम्ही पण तुझेच आहोत ना. कला म्हणते, नाही, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये असे पैसे मला नको आहेत, हे पैसे हवे होते म्हणून मी काहीच बोललेले नाहीये, मला हे पैसे नकोत, मी कष्टाने स्वाभिमानाने माझ्या आई वडिलांचं कर्ज फेडेल असं म्हणत कला आता या गोष्टीवरती ठाम असते की मला चांदेकरांचे पैसे असेच नको आहेत आणि ती पैसे घ्यायला ठाम नकार देते. कलाचा स्वाभिमानीपणा पुन्हा एकदा आबांच्या लक्षात येतो आणि नयनाचा जळफळाट होत असतो. तोपर्यंत इकडे आता कलाला टार्गेट दिलेलं असतं आणि त्या डिझाईन पूर्ण करून द्यायच्या असतात. कलाला पैशाची गरज असते, पण या सगळ्यामध्ये डोक्यामध्ये टेन्शन पण असतं. टार्गेट तर पूर्ण करायचंय, पण याआधी ज्यावेळेला कला काम करायची त्यावेळेला तिच्या डोक्यामध्ये कसलंही टेन्शन नसायचं, त्यामुळे निवांतपणे काम करता यायचं. पण आत्ता पैसे कमवायचे आहेत, डिझाईन द्यायचे आहेत, त्यामुळे तिच्या डिझाईन काही होतच नसतात. एकावरती एक एकावरती एक सगळे कागद ती आता टाकत असते. तोपर्यंत अद्वैत विचार करतो, नाही नाही, जर हिला असं काही सुचलं नाही ना तर माझं काही खरं नाहीये, या सगळ्यामध्ये हिचा मूड फ्रेश करण्यासाठी मलाच काहीतरी करायला पाहिजे. आणि तो चक्क गाणं गायला लागतो, ऋणानुबंधांच्या चुकूनच पडल्या गाठी असं काहीतरी बोलल्यावरती इकडे आता कला म्हणते, चांदेकर एकतर मला आधीच काही सुचत नाहीये, तू का गाणं गातोयस? अद्वैत म्हणतो, अगं तुझा मूड फ्रेश व्हावा यासाठी मी गाणं गातोय. कला म्हणते, या अशा भसाड्या आवाजामध्ये, त्यापेक्षा तू शांत बसलास ना तर माझा मूड चांगला होईल. अद्वैतला राग येतो, तिकडून निघून जात असतो. कला म्हणते, थांब, म्हणजे तसं इतकं पण काही भसाडं गाणं नाहीये, तू गाऊ शकतोस असं म्हणत हळूहळू कला आता अद्वैतच्या अधिक जवळ जात असते.